नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातो आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, ज्या माणसाने हिंदुत्वाचा प्रचार प्रसार संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात केला, ज्या माणसाने हिंदुत्वाची बीजे हे प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये रोवली, आज त्याच माणसाच्या शिवसेनेला कुठंतरी हिंदुत्वावरून संघर्ष हा करावा लागत आहे. आपण हिंदुत्व सोडलं नाही हे त्यांना सांगावं लागत आहे. मित्रांनो, आपण गोष्ट करत आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची. मित्रांनो, नेमकी उद्धव ठाकरे यांची ही अवस्था का झाली, ते हिंदुत्वावरून बॅकफुटवर एवढे का आले, याचेच कारण जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, याची सुरुवात झाली दोन हजार एकोणावीस पासून. दोन हजार एकोणावीसला मुख्यमंत्री पदाच्या वादावरून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती तुटली. त्यामुळे उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पार्टीसोबत जाऊन त्यांनी महाविकास आघाडी सरकारची स्थापना केली. पुढे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री झाले. पण कुठेतरी विचारधारेने भिन्न असलेले शिवसेना, राष्ट्रवादी व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जरी आघाडी झाली असली तरी, जरी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले असले तरी ग्राउंड लेवलवर जे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे काँग्रेस कार्यकर्ते असतील आणि सेनेचे कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये कधीच आघाडी ही झाली नाही. यांच्यामध्ये भांडणं ही सुरूच होती. त्यामुळे याचा फटका हा उद्धव ठाकरे यांना बसला. आपल्यासोबत काँग्रेस असल्यामुळे त्यांना प्रखर हिंदुत्वावर बोलता आले नाही, त्याचा फटकाही उद्धव ठाकरे यांना बसला. भारतीय जनता पार्टी ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांना टार्गेट करत होती. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची विचारधारा सोडली असे आरोपही उद्धव ठाकरेवर होत होते. पुढे दोन हजार बावीसला उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का बसला. शिंदे, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून सुमारे चाळीस आमदारांसहित त्यांनी शिवसेना फोडली. त्यांनी नुसती शिवसेना फोडलीच नाही तर शिवसेनेवर आपला दावा सांगितला, शिवसेना आपलीच आहे हे त्यांनी ठणकावून सांगितले. पुढे हे केस कोर्टात गेले आणि कोर्टातूनही उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला. उद्धव ठाकरे यांचे चिन्ह हे गोठवले गेले. पुढे धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळाले. एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीसोबत गेले व ते महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाले. पुढे एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार केला आणि आपणच बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार आहोत, आपण वैचारिक वारसदार आहोत असे त्यांनी सिद्ध केले.
याचाच फटका हा उद्धव ठाकरे यांना बसला. ते अजूनही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत असल्याने त्यांना हिंदुत्वावरून प्रखरतेने बोलता आले नाही. त्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात फटका हा शिवसेनेला बसत होता. पुढे लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा ह्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने लढवल्या, मात्र सर्वाधिक जागा ह्या काँग्रेसच्या निवडून आल्या. काँग्रेसने सतरा जागांपैकी आपल्या तेरा जागा निवडून आल्या. राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागांपैकी आपल्या आठ जागा निवडून आल्या. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एकवीस जागांपैकी फक्त नऊ जागा ह्या मिळाल्या मिळाल्या. मित्रांनो, जे कट्टर हिंदुत्ववादी शिवसैनिक होते ते उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत गेल्याने उद्धव ठाकरे यांच्यापासून बोलले आणि कुठंतरी त्यांना एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांच्या रूपाने एक पर्याय मिळाला. त्यामुळे हे हिंदुत्ववादी मतं एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीकडे शिफ्ट झाले. लोकसभा हा तर फक्त ट्रेलर. विधानसभा निवडणुकीत शिंदे सरकारने लाडकी बहीण ही योजना आणली. लाडकी बहीण योजनेसोबत त्यांनी प्रखर हिंदुत्वाचा प्रचार प्रसार केला. निवडणुकीत एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे अशा नाऱ्यांनी विधानसभा निवडणूक गाजली आणि या प्रखर हिंदुत्वाचा उद्धव ठाकरे यांच्याजवळ कोणतंच उत्तर हे नव्हतं. प्रखर हिंदुत्ववाद आणि त्यासोबत लाडकी बहीण योजनेचा क्रेज यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेने या निवडणुकीत सरशी मिळवली आणि हिंदुत्वावरून पहिलेच पछाडले शिवसेनेने त्यांना लाडकी बहीण योजनेने अधिक मोठ्या प्रमाणात Dammage केले. त्यामुळे या निवडणुकीत शिंदे आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यासोबतच अजित पवारांचा मोठ्या प्रमाणात विजय हा झाला आणि हिंदुत्वावरून पछाडलेल्या शिवसेनेचा आणि लाडकी बहीणने Dammage केलेले राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात पराभव या निवडणुकीत आपल्याला झालेला दिसला. आता मित्रांनो, या सर्व निवडणुकीच्या निकालानंतर आता उद्धव ठाकरे यांना हे सांगण्याची वेळ येत आहे की आपण हिंदुत्व हे सोडले नव्हते, सोडले नाही आणि सोडणार नाही. आणि आता ते पुन्हा हिंदुत्वाच्या वाटेवर येताना दिसत आहे. मित्रांनो, नेमकी उद्धव ठाकरे यांची ही माघार घेण्याची आणखी कोणती कारणं आहेत? नेमकी त्यांची ही माघार हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच झाली का, हे तुम्ही आपल्याला तुमच्या शब्दात व तुमच्या विचारात हे आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे पण आपल्याला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.